आज ना आपण इथे चटपटीत असं चमचमीत अशी आंबा डाळ बघणार आहे, कैरीची डाळ बघणार आहे. कैरीची आमटी म्हणू शकता तुम्ही, एक नंबर लागते चवीला आणि करायलाही तितकीच सोपी आहे. अगदी घरी उपलब्ध असलेल्या साहित्यात तुम्ही ही छान चटपटीत अशी कैरीची डाळ, आंबा डाळ करू शकता आणि चव म्हणाल तर आंबट तिखट गोड एक नंबर होते. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना आंबा डाळ बघतोय बघा, कैरीचा सीझन चालू आहे, त्यासाठी अशा छान कैरीच्या वेगवेगळ्या रेसिपीज करून खाल्ल्याही पाहिजेत आणि सगळ्यांना खाऊही घातल्या पाहिजेत. त्यासाठी बघा तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल छान कडकडीत गरम करू द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला एक फोडणी तयार करायची आहे. त्यासाठी बघा मी यामध्ये मोहरी घालून घेतली, जिरं घालून घेतलं, कढीपत्त्याची 7-8 पानं घालून घेतली, 10 ते 12 लसूण पाकळ्या घालायच्यात आणि इथे ना पाव चमचा तुम्ही मेथीचे दाणे घाला, त्यामुळे ना या आमटीला भन्नाट चव येते. आणि त्यानंतर याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या अशा स्लिट करून उभ्या चिरून घालून घेतलेल्या आहेत. आता ही सगळी फोडणी आहे ना ही 2 ते 3 मिनिट आपल्याला छान मंदाचेवर परतून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मी इथे 10 ते 15 कैरीच्या कापलेल्या या पद्धतीने फोडी घालून घेतलेल्या आहेत. आता मी इथे तोतापुरी कैरी वापरली आहे, का तर ती खूप जास्त आंबटही नसते, त्यामुळे आपली ही जी डाळ आहे ती खूप जास्त आंबट नाही होत. जर तुमच्याकडे तोतापुरी कैरी नसेल, साधी कैरी असेल ती घातली तुम्ही तरी काही हरकत नाही. मी तुम्हाला पुढे सांगते ती चव जी आहे ती बॅलन्स करण्यासाठी तुम्ही यामध्ये काय घालू शकता. आता बघा त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा मी इथे हळद घातली आहे, अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा धनेपूड घालून घ्यायचे आणि त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालून घेतलं आहे. आता ही सगळी फोडणी छान 1-2 मिनिट परतून घ्यायची आणि त्यानंतर याच्यामध्ये शिजवलेली आणि घोटून घेतलेली तूर डाळ घालायची आहे. तुरीची डाळ जी आपण वरणासाठी वापरतो किंवा इतर कोणत्याही डाळीसाठी तुम्ही जी वापरता ती घालून घ्यायची आहे. तुम्ही यामध्ये जरी मिक्स डाळ, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स करून शिजवून ती घोटून घातली तरी त्याने ही आमटी खूपच अप्रतिम होते. तर बघा आता छान आपण यामध्ये जी शिजवलेली तूर डाळ आहे ती घोटून घातलेली आहे. आता त्यानंतर याला छान कडकडीत अशी उकळी येऊ द्यायची. तुम्हाला कन्सिस्टन्सी जेवढी हवी असेल घट्ट पातळ त्या पद्धतीने तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता, काहीच हरकत नाही. आता बघा त्यानंतर याला छान उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये गुळाचा खडा घालायचा आहे. आता ही कैरी खूप जास्त आंबट नसल्यामुळे मी छोटा गुळाचा खडा घातला आहे. आता तुम्हाला जर वाटत असेल कैरी खूप जास्त आंबट आहे तर तुम्ही थोडासा जास्त प्रमाणात गूळ घालू शकता, त्याने चव एकदम बॅलन्स होते आणि एक नंबर होते. तुम्ही बघू शकता 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर ही आमटी उकळू दिल्यानंतर आपली कैरीची फोड छान मौसूद शिजली आहे आणि इथे आपली 5 ते 10 मिनिटात ही चटपटीत चटकदार अशी कैरीची आमटी खाण्यासाठी तयार आहे. खूप सारी बारीक कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर घाला तुम्ही आणि आपली ही आंबा डाळ खाण्यासाठी तयार आहे. एक नंबर झाली होती. अगदी माझ्या घरात जो माझा लहान मुलगा आहे त्यालाही आवडली, तोही म्हणत होता की आई खूप खूप छान झाली आहे. अशा पद्धतीने ही आंबा डाळ खाण्यासाठी तयार आहे. चपातीबरोबर, भाताबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर एक नंबर लागते आणि त्यातल्या त्यात तुम्ही इंद्रायणीच्या भाताबरोबर ही आंबा डाळ एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग तुम्हाला ही झटपट तयार होणारी आणि चटकदार चमचमीत अशी आंबा डाळची रेसिपी कशी वाटली? अगदी सोप्या पद्धतीने आज आपण ही रेसिपी इथे पाहिलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आवडली का आणि कशी झाली होती. चला तर मग आपल्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशाच चमचमीत, चटकदार आणि छान छान रेसिपीजचे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि त्याचबरोबर ही चटपटीत अशी छान झणझणीत आंबट गोड तिखट चवीची कैरीची आमटी डाळ आंबा तुम्हाला कसा वाटला किंवा आंबा डाळ तुम्ही काहीही म्हणू शकता, कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आपली रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you.